तुम्ही जर एकदा या पद्धतीने केक बनवला तर मुले बाहेरचं बेकरीचं खायचं विसरून जातील. नमस्कार मंडळी, माझं नाव करिश्मा आणि करिश्माज मेजवानीमध्ये आज आपण रवा केकची रेसिपी बघतोय. तुम्ही जर हे सांगितलेलं प्रमाण वापरून केक बनवला तर अगदी लहान मुलंसुद्धा हे केक बनवू शकतील, इतक्या सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात मी हे सांगितलेलं आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने माप घ्यायचं आहे आणि शेवटपर्यंत त्याच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी रवा टाकून घेतलेला आहे, सोबत 1 वाटी साखर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये त्याच वाटीने पाऊण वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता किंवा तेल आणि तूप दोन्हीही मिक्स करून वापरू शकता. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. दूध गरम वापरायचं नाही, नॉर्मल दूध वापरायचं. त्यानंतर व्हॅनिला इसेन्सचे 3 ते 4 थेंब टाकायचे आहेत. व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता आणि त्याच वाटीने पाऊण वाटी दही टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं मिश्रण एखाद्या भांड्यामध्ये काढून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता मिश्रण सेट होऊसपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण केक शिजवणार आहोत त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी मुलांचा जो टिफिन बॉक्स असतो त्यामध्ये हा केक बनवून घेत आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर ते तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे इथे मी तूप लावून घेत आहे. व्यवस्थित असं सगळीकडे तूप लावून घेतल्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे. म्हणजे डब्याला गव्हाचं पीठ व्यवस्थित लागलं की आपलं केक शिजल्यानंतर लगेच निघतं. तर बघू शकता छान असं मी गव्हाचं पीठ सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे पीठ राहतं ते डबा असं टॅप करून काढून घ्यायचा. त्यानंतर परफेक्ट असा आपला डबा हा बनवून तयार झालेला आहे केक शिजवण्यासाठी. आता 10 मिनिटांनंतर मिश्रण इथं आपण बघू शकतो छान असा रवा फुललेला आहे आणि दाटसर बनलेला नाही. तुम्हाला जर इथं रवा दाटसर झालेला आहे असं वाटत असेल तर एखाद चमचा फक्त दूध टाकून घ्या, पण मला इथं टाकायची गरज लागलेली नाही. अगदी परफेक्ट असं आपलं हा मिश्रण बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा इनो टाकून घेतलेला आहे आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी 1 चमचा दूध टाकून घेतलेला आहे. आता छान असं एकाच डायरेक्शनने 2 मिनिटांसाठी फेटून घेऊयात आणि तयार झालेलं मिश्रण आता आपल्या डब्यामध्ये टाकून घेऊयात. बघू शकता रिबन कन्सिस्टन्सी अगदी छान आणि परफेक्ट आलेली आहे मिश्रणाला. अशा पद्धतीचंच मिश्रण आपल्याला हवं आहे. आता सगळं मिश्रण डब्यामध्ये टाकून घेतल्यानंतर हलक्या हातानं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे एअर बबल्स किंवा जे हवा आहे ती पूर्णपणे निघून जाईल आणि केक छान असा बेक होईल. आता वरून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे बारीक चिरलेले. तर यामध्ये काजू, पिस्ता, बदाम आणि त्यासोबत अक्रोड आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ शकता किंवा चेरी देखील टाकून घेऊ शकता. त्यानंतर लगेच गॅसवरती मोठं पातेले ठेवून त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि केक टिन त्यावरती ठेवून वरून झाकण लावून मोठ्या आचेवरती 2 मिनिटे शिजवायचं आणि त्यानंतर मंद आचेवरती 25 मिनिटे शिजवायचं.
25 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि टूथपिक टाकून चेक करून घ्यायचं. टूथपिक क्लिअर निघाली तर समजायचं आपलं केक व्यवस्थित बेक झालेला आहे. त्यावेळेस गॅस बंद करायचा आणि पुन्हा कव्हर करून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता कव्हर केल्यामुळे बघू शकता छान असा वरून देखील ब्राऊन कलर येतो. जसं बेकरीमध्ये केकला कलर असतो त्या पद्धतीचा कलर येतो. याकरिता गॅस बंद करून आपल्याला हे केक पातेल्यामध्येच झाकून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जवळजवळ पूर्ण केक थंड होण्यासाठी 2 तास लागतात. 2 तासानंतर चाकूच्या मदतीने कडा सैलसर करून घ्यायच्या आणि हलक्या हाताने टॅप करून केक काढून घ्यायचा. बघू शकता पाठीमागून ही छान असा मस्त बेक झालेला आहे. वरून देखील छान असा केक बेक झालेला आहे आणि याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. बघू शकता केक अगदी परफेक्ट असं बेक झालेला आहे. पटकन याचे पीसेस निघत आहेत आणि मस्त असे सॉफ्ट स्पॉन्जी तोंडात टाकताच विरघळणारा आपला केक बनून तयार झालेला आहे. रवा केक जसा बेकरीमध्ये असतो तसाच बनून तयार झालेला आहे. मुलांना इतका आवडेल, नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. केकचा कलर देखील तुम्ही इथे बघू शकता, अगदी परफेक्ट आलेला आहे. तर रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.